AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यात चार आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे भात पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या अवकाळी पावसामुळे खाचरामध्ये साचलेल्या पाण्यामुळे कापलेले भात वाहून गेले असून शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकऱ्यांमध्ये हताशा आहे. शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आत पीक विम्याचा दावा केला असला तरी विमा कंपनीने त्याला नकार दिला आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून विमा कंपनीने फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. या संदर्भात समाजसेवक अनंत महादू घाणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी तहसीलदार मोरे साहेब व कृषी अधिकारी गिरी साहेब यांना निवेदन सादर केले. या निवेदनात पीक विम्याचा क्लेम मंजूर न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश आणि आंदोलनाची तयारी यावेळी उपस्थित समाजसेवक अनंत महादू घाणे, रामदास पिचड, तुकाराम खाडे, बाजीराव सगभोर, मारुती खाडे, लक्ष्मण कडाळी, वाळू लोटे, कुंडलिक लांडगे, महा नामदेव लोटे यांच्यासह परिसरातील मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या.
आपल्याकडं नवीनच आलेले आहे, त्याचा आपण सर्वप्रथमच त्यांना भेटतोय. आपले समस्त गावकरी वाराणसी, बारी, पेनशेत, चिचोंडी, तर या माध्यमातून आपण जे सन चोवीसमध्ये जे पाऊस झाला ते पावसामध्ये क्लेम केलेले आपल्या शेतकऱ्यांचे जे क्लेम करूनही परत न नामंजूर आले, त्याबाबत आपण आज तक्रार अर्ज साहेबाकडं दिला. तर गिरी साहेब याच्यावर नक्की पॉझिटिव्ह विचार करून डी एमला बोलवून आणि आपले मुंडे यांना बोलवून आपल्याला पॉझिटिव्ह काहीतरी आपल्याला देतील, मी आपे अशी अपेक्षा बाळगतो. आता ते आपल्याला सविस्तर माहिती देतील. धन्यवाद.
अ, सर्वांना नमस्कार. आपले आता पहिलाच परिचय. अ, तर आता अ, घाणे साहेबांचा मला याच्या संदर्भात काल देखील फोन आला होता. आज त्यांचा सकाळून दोन वेळेस फोन झाला होता. अ, तर त्यामुळेच थांबले, मला नगरला जायचं होतं. परंतु आता हे जे तुमचं निवेदन प्राप्त झाले, तर ह्याच्यामध्ये स्पष्ट लिहिले तुम्ही की चार आणि पाच तारखेला डिसेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि कंपनीकडून हे नामंजूर करण्यात आले, तुम्ही जे तक्रारी केल्या त्या ऑनलाईन. तर आता मी त्याबद्दल मुंडे साहेबांना काल जे तुम्ही व्हॉट्सअपला घाणे साहेबांनी टाकलं होतं, तर मी त्यांना त्याची प्रत पाठवली होती. आपण आता याचं काय करू, सविस्तर किती लोकांनी तक्रारी केल्या त्या आणि त्याचं कारण म्हणजे नामंजूर करण्याचं कारण काय, आणि ह्या आज मी हे तुम्ही मला पत्र प्राप्त झालं आणि आहे ना ग्रामपंचायत वारंघुशीचं पण पत्र आहे तुम्ही दिलेले, अं, सरपंच साहेबांच्या हस्त हां सही वगैरे आहे त्यात, आणि जे समस्त शेतकरी बांधव आहेत, तर आपण ह्या सगळ्यांचा पॉझिटिव्ह विचार करू.
ते ग्रामपंचायत पण पत्र दिले सर.
आम्ही आता हे कंपनीला पाठवतो आणि जे त्यांचे तालुका प्रतिनिधी आहेत मुंडे साहेब, त्यांना त्यांना घेतो. आता आम्ही जे जिल्ह्याचे त्यांचे अधिकारी आहेत कंपनीचे, त्यांच्याशी बोलतो आणि कसं आपल्याला ह्याच्यामधून सगळ्यांना न्याय देता येईल असा आपण प्रयत्न करूया. हं?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.